नमस्कार, महाराष्ट्र टॉप न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हिंदुत्वाची आक्रमक भूमिका घेणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे आज पक्षाच्या 19व्या वर्धापन दिनानिमित्त कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत होते.
तिकडे जर समजा मी दांडपट्टा चालवणार असेल तर खालची कशाला अडवतो मी?
त्यावेळी त्यांनी कुंभस्नानाची खिल्ली उडवत हिंदूंच्या श्रद्धा आणि अंधश्रद्धेवर टिप्पणी केली.
आज मी आलोय, तुम्हाला सर्वांना शुभेच्छा द्यायला आणि खास करून मी
पण भाजपसोबत जवळीक ठेवून असणारे राज ठाकरे अचानक भाजपच्या अत्यंत जिव्हाळ्याच्या कुंभमेळ्यावर अशी टिप्पणी करणे म्हणजे येणाऱ्या काळात राज ठाकरे काही वेगळी भूमिका घेण्याची तयारी करत असल्याचे सूचक आहे.
मोरे सरांनी आत्ता ज्या गोष्टीवरती आपली महाराष्ट्राचं लढवलं, ते अजूनही काही त्या ठिकाणी महाराष्ट्राचं देखील व्याख्यान करणार आहेत.
येत्या 30 मार्चला गुढीपाडव्याच्या निमित्त राज ठाकरे शिवतीर्थावर मोठी सभा घेतात.
आजच्या या सगळ्या महाराष्ट्राचा जो झालेला आहे,
या सभेआधी कुंभस्नानाची खिल्ली उडवून त्यांनी भाजप नेत्यांना विरोध करण्याची संधी दिली म्हणजे गुढीपाडव्याच्या सभेला भरपूर मसाला तयार होणार आहे.
निव्वळ फक्त राजकारणासाठी आणि राजकीय मदत मिळण्यासाठी तुमचे व्हॉट्सअप डोकी फोडून घेत आहेत, आग लावतायत आणि हे आमच्या लोकांना समजत नाही.
भारतीय जनता पार्टी पासून थोडं अंतर ठेवायलाही मदत मिळेल. कुंभस्नानाची खिल्ली उडवली म्हणजे मीडियावाले भाजप नेत्यांना प्रतिक्रिया विचारतील आणि बोलता बोलता विषय वाढवून मनसैनिक भाजप नेत्यावर नाराज होतील, याची काळजी आजच्या भाषणात घेतल्याचे जाणवते.
मोरे सरांनी अनेक विषय आता सांगितले, रामायण काळापासून त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या.
नेमकं राज ठाकरे काय बोलले ते पाहू.
सर, एक छोटीशी गोष्ट सांगतो, काळ कसा बदलला. प्रभू रामचंद्रांना ज्यावेळेला वनवास झाला घेतली आणि मग प्रत्येकाला विचारलं, मग काय काय कारण, एक एक घरचे हे आजारी होते, ते होतं, ते होतं, काहीतरी. बघ, त्यातल्या 5-6 जणांनी सांगितलं, साहेब कुंभला गेलो होतो. म्हटलं गधड्यानो करता कशाला पाप? बरं मी हेही विचारलं, आल्यावरती आंघोळ केलीच ना? हे आमचे बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय त्या छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार. अहो मला सांगा, आता तो सोशल मीडिया आलाय, पूर्वीच्या काळात ठीक होतं. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय, माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत, आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी, कोण पिईल ते पाणी? चला आत्ताच करोना गेलाय, कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. 2 वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत.
अहो मला माहिती आहे, मी कित्येक स्विमिंग पूल बघितले असे जे सुरुवातीला उद्घाटनाच्या वेळेला निळे होते, हळूहळू हिरवे हिरवे व्हायला लागले. कोण जाऊन त्याच्यामध्ये मला सांगा पडेल त्याच्यात, त्यात गंगेत ह्यानं तिथे काहीतरी केलं ते मी इथे पितोय. श्रद्धेला पण काय अर्थ आहे की नाही? एक नदी या देशामधली स्वच्छ नाहीये, एक नदी. आणि आम्ही काय नदीला माता. परदेशामध्ये आम्ही अनेकदा जातो त्यावेळेला बघतो तिकडच्या नद्या स्वच्छ नद्या, ते काय तिकडे माता बिता म्हणत नाहीत, तरी नद्या स्वच्छ. आमच्याकडे सगळं पोल्युशनचं पाणी आतमध्ये, कोणी आंघोळ करतायत, कोणी कपडे धुतायत, काय वाटेल ते चालू आहे. राजीव गांधी असल्यापासून ऐकतोय मी गंगा साफ होणार. मग मध्ये राज कपूरांनी चित्रपट पण काढला, लोकांना वाटली झाली गंगा साफ, त्याच्यात वेगळीच गंगा. लोक म्हणाले अशी जर गंगा साफ असेल तर आम्ही पण आंघोळ करायला तयार आहोत. अजून पण गंगा काय साफ व्हायला तयार नाही. या सगळ्या श्रद्धा अंधश्रद्धेतनं बाहेर या जरा, सगळ्यातनं डोकी हलवा नीट. तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याशी आता 12.